शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटो पिकासाठी खास अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तसेच फक्त टोमॅटोच नाही तर मिरची, वांगी, कोबी, फ्लावर, दोडका, कारली यांसारख्या विविध पिकांसाठी एक जबरदस्त महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही माहिती अतिशय जबरदस्त आहे. तर ही कशाची आहे? तर ही आहे कोरोमंडल कंपनीचं फिटसोल सोलेनेसी याची माहिती आहे. तर ह्या दोन ग्रेडबद्दल आज मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतोय. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण जर ह्या दोन ग्रेड वापरत असाल तर तुम्हाला ज्या इतर खतांची गरज पडणार नाही. उदाहरणार्थ 12-61-00, 13-40-13, 0-52-34, 13-0-45 या खतांची गरज पडणार नाही. तुम्ही फक्त फिटसोल सोलोनेसीच्या दोन ग्रेड वापरत असाल, टोमॅटो लागवड ते काढणीपर्यंत तुम्हाला इतर खतांची गरज पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, या फिटसोल सोलोनेसीमध्ये हे ज्या काही कोरोमंडल कंपनी बनवले जबरदस्त खतं आहेत, तर यामध्ये आपल्याला टोटल 10 अन्नद्रव्य बघायला मिळतात. ही 10 अन्नद्रव्य आहेत तरी कोणती? तर लक्षात घ्या, नत्र, स्फुरद, पालाश, zinc, boron, magnesium, manganese, copper, sulphur यांसारखी अन्नद्रव्य यामध्ये बघायला मिळतात. तर त्यातलीच ही काय पहिली जी ग्रेड आहे तर ही आहे कोरोमंडलची फिटसोल सोलेनेसी ग्रेड फर्स्ट. तर यामध्ये आपल्याला कोणते घटक बघायला मिळतात तर पाहू शकताय, 21, 12, 16, 2 म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सल्फर हे घटक आपल्याला बघायला मिळतात आणि इतरही घटक बघायला मिळतात. आता ही ग्रेड 1 कार्य करते तरी कशी? तर लक्षात घ्या, हा जो काय आपला 31 दिवसाचा प्लॉट आहे, पाहू शकता शेतकरी मित्रांनो कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. कॅनोपी एकदम जबरदस्त आहे, कारण हीटमध्ये भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट हे गेलेले आहेत, पण फिटसोलची ग्रेड 1 वापरल्यामुळं हा जबरदस्त फुटवा, फुलकळी आणि प्लॉट ग्रीनरी शायनिंग, काळोखी जास्त प्रमाणे टिकून आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोरोमंडलची फिटसोल सोलोनसी ग्रेड 1 ही आपल्या पिकाला सोडायची तरी कशी, कधी, याचं प्रमाण कसं आहे आणि यामुळे होणारे जबरदस्त फायदे. तर सुरुवातीला आपण याचं प्रमाण जाणून घेऊया. प्रति एकरासाठी आपल्याला 7 किलो याप्रमाणे प्रत्येक 5-5 दिवसाच्या अंतराने सोडणं गरजेचं आहे. हे आपल्याला जवळपास तुमच्या पिकाला 45 ते 50 दिवसापर्यंत पिकाच्या अवस्थेनुसार फुल सेटिंग वस्तूपर्यंत सोडणं गरजेचं आहे. आता फिटसोल सोलोनसी ग्रेड 1 तुमच्या टोमॅटोला, मिरचीला, वांग्याला, दोडक्याला, कारल्याला या पिकाला सोडल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, रेकॉर्ड ब्रेक फुटवा, फुलकळी जोमदार जबरदस्त वाढ, फुल सेटिंग जास्त प्रमाणे होणार आहे आणि एकंदरीतच तुमचा प्लॉट इतरांपेक्षा ग्रीनरी, शायनिंग, क्वालिटी, काळोखी ही जास्त प्रमाणात टिकून आलेली तुम्हाला दिसून. आता शेतकरी मित्रांनो, आपण ही जी काही ग्रेड 1 आहे तर ही पाहिलेली आहे. आता येणार आहोत ग्रोमरची फिटसल सोलोनसी ग्रेड सेकंड. तर याचं कार्य कशा पद्धतीने आहे, यामुळे होणारे जबरदस्त फायदे, तुमचं पीक कशा पद्धतीने येणार आहे, तर आपल्या शेजारीच टोमॅटोची हार्वेस्टिंग चालू आहे. विथ प्रॅक्टिकल माहिती तिथं जाऊन आपण घेण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता मी आलेलो आहे टोमॅटोच्या हार्वेस्टिंगच्या प्लॉटमध्ये. पाहू शकताय फळं किती प्रमाणामध्ये लागलेले आहे आणि भरगच्च असा प्लॉट दिसत आहे. पण हा कशामुळे झालेला आहे तर जे काही कोरोमंडलच्या फिटसोल सोलोनसी ग्रेड 2मुळे. तर याच्याबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊया, नेमकी हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा घटक बघायचे आहेत. हे घटक कोणते आहेत तर यामध्ये आहे नत्र 14%, फॉस्फरस 5% आणि पोटॅश 32%. हे तुम्हाला जे दिसत आहे ना, तर ही जी काही ग्रेड सेकंड वापरलेली आहे या पोटॅशची उपलब्धता जास्त प्रमाणे आहे. पोटॅशचं प्रमाण जास्त असल्यामुळं निश्चितच फळं ही वजनदार आहेत आपल्याला दिसून आलेले आहे. तसेच इतर अन्नद्रव्यांमुळे काय झालं आहे की तुमचा प्लॉट जबरदस्त डेव्हलप झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही जी काय ग्रेड सेकंड आहे तर याचं प्रमाण आणि हे वापरायचं तरी किती आणि कधी, लक्षात घ्या. ज्या वेळेस तुमच्या टोमॅटोची पूर्ण सेटिंग होईल म्हणजे आपली ग्रेड 1 ही संपेल, त्याच्यानंतर आपल्याला ग्रेड सेकंड चालू करायची आहे. याचं प्रमाण प्रति एकरासाठी 8 किलो प्रत्येक 5-5 दिवसांच्या अंतराने जर हे स्टेप फॉलो करत असाल निश्चितच तुमचा जो काही टोमॅटोचा प्लॉट आहे हा जबरदस्त डेव्हलप होणार, फळधारणा जास्त प्रमाणे लागणार, वजनदार फळ असेल, क्वालिटी शायनिंग जबरदस्त असेल आणि निश्चितच तुम्ही जर कोरोमंडलचे फिटसोल सोलोनसी ग्रेड वापरत असाल तुमच्या प्लॉटवर कीड रोग समस्या अत्यंत कमी प्रमाणामध्ये, त्याचबरोबर तिरंगा रोग आहे तर हा अजिबात येणार नाही, कारण यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत आणि यांची उपलब्धता ही ग्रेड जास्त प्रमाणे करून देते. निश्चितच वजनदार फळं शायनिंग जास्त प्रमाणे दिसून येते. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या खतांचा pH अत्यंत कमी आहे, 4.2 असल्यामुळं तुम्ही ही खतं ज्यावेळेस तुमच्या पिकाला सोडणार त्यावेळेस तुमचं ड्रिप अजिबात चॉकअप होत नाही. उलट ही खतं लवकर लागू पडतात, अपटेक करण्याचं जास्त प्रमाणे काम होतं आणि तुमच्या डोळ्यासमोर उदाहरण आहे रेकॉर्ड ब्रेक टोमॅटोचं उत्पादन ग्रोमरचे फिटसोल सेलोनसी ग्रेड 1 आणि ग्रेड 2 वापरल्यामुळे झालेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे जे काही कोरोमंडलने बनवलेले ज्या दोन ग्रेड आहेत, ग्रेड 1 सेकंड, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद. जय जवान जय किसान. शेतकरी मित्रांनो, फिटसोलच्या दोन्ही ग्रेड आपल्याकडं शेतकऱ्यांनी वापरले आहेत, वापरले आहेत का नाही?
हो, वापरले.
तुमच्याकडे बिलं आहेत का नाही?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील ह्या ग्रेड वापरत असाल कोरोमंडलच्या फिटसोल सेलोनिसी ग्रेड 1 सेकंड, तर काय करायचं तुम्हाला? फक्त सोपं एक काम आहे. काय करायचं आहे, तुमच्याकडे जे बिल आहे ह्या गोणींचं घेतलेलं, त्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे ना, यावर फक्त व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपण यातून 5 विजेते ठरवणार आहोत आणि त्यांना आकर्षक बक्षीस हे मिळणार आहे. त्यामुळे त्वरा करा, फिटसोल घरी घेऊन या आणि बिलं व्हॉट्सअपवर पटापटा पाठवायला विसरू नका.